Good morning, good morning, good morning.
Good morning नाही, आता गुड नाईट म्हणायचं होतं आहे. बरं चला.
चला.
आपले उद्याच्या कार्यक्रमाची तयारी काय काय चालली आहे बघूया आपण बाहेर जाऊन. तर उद्या आहे 16वा, म्हणजे 18 तारखेला 16वा. चला आपण बाहेर त्यांची तयारी काय काय चालली आहे बघूया.
अच्छा, तर इकडं सगळं सामान वगैरे लग्नाचं सेट केलंय बघा आम्ही. इकडं बेड टाकलाय, इकडं सोफा आहे, ही वॉशिंग मशीन आहे, ही फॅन वगैरे, कूलर, TV. येऊ येऊ.
हे दिवाण लावलाय, दिवाण. परत सोफा.
डबल गाठी ह्याला.
ठीक आहे, डबल एक्स्ट्रा. तिथे दिवाण बाहेर टाकलाय. काय टीव्ही तर तशी ठेवली, फॅन इथे लावलाय, बॅग तर तुझी तशी ठेवली.
माझी बॅग.
त्यात काय वॉशिंग मशीन आहे.
वॉशिंग मशीन आहे.
आणि ह्यात काय आपलं फ्रीज.
हे आहे आपलं फ्रीज. सकाळी ओपन करून बघितलेला, छान आहे. इकडं कपाट.
अरे टेक्नॉलॉजी बंद कर. कोण आहे टेक्नॉलॉजी?
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
आणि मी अशी. तर बघा कशा झोपा चालल्या, तर नाही कामं चालले आहेत की. हे बघा.
मामा.
मामांजी.
कशी का मेला?
मामाजी उठा.
अरे काय लावलंय?
मामाजी उठा. चला, हो का, ह्यांचे जेवण चालू इथं. मग
ही ह्यांचा सकाळचा टायमिंग आहे पारा.
सकाळचा टायमिंग आहे. किती वाजल्यात आता? फार 6 वाजले, 6.
6. ती बघ ती कशी आला मोगरा, बघ कसा आला.
मग आलाय.
ह्यांचं काय चाललंय नेमकं?
ह्यांचं चालू आहे बघा उद्याची तयारी सोहळाव्याची.
तुला विचार काय काय आणलं, काय काय.
काय काय आणलं तुम्ही? थांबा, मी आली इकडून. माझी आजी इकडे, ही आजी इकडे, मामी तर आणि मम्मी. तर उद्यासाठी काय काय नियोजन आहे?
उद्यासाठी स्वयंपाक बनवायचा, कोथिंबीर आणली, बटाटे आणले, किराणा आणला.
तर उद्याचा मेनू काय आहे?
उद्याचा मेनू उद्या उद्या बघायला भेटेल.
<laughs> उद्याचा मेनू उद्या बघायला भेटेल. बर.
जेऊरला जाऊन काय काय आणलं सांग की.
हा, आता काय काय आणलं?
सांगितलं की तिला.
काय?
किराणा आणला, कोथिंबीर आणली.
आता शेंगा फोड.
आता
आणला, साखर आणली, बटाटे आणली.
हा, लापशी वगैरे करायची.
लापशी करायचा, भात करायचा, चपाती करायची, गरा करायचा, पोळ्या करायची. उद्याची तयारी.
शिदोरी द्यायची आहे ना?
शिदुरी नाही, नवरी जाताना.
शिदोरी नाही, नवरी नाही जायची आता.
होय.
नवरी 2 दिवसांनी.
म्हणजे नवरी जाताना शिदोरी असते काय?
हा, नवरी जाताना.
हा हा हा
आता पण येते.
असू दे, चलू द्या. त्यांचं जेवण चालू आहे. त्यात त्यात ठेवलाय बघा सगळा किराणा आणि घरातला बेड आत तिकडं आणलाय. आला.
हा?
आला बघा, जिमे आली.
जिम्मा जिम्मा जिम्मा.
जिम्मा आली, जिम्मा.
होय.
काय म्हणते जिमे?
काय ते दातात घाल, दातात घाल.
बघू द्या की अहो, बघू द्या की आपली जिमी.
ते दात चेक कर की.
तुमची जिमी मोठी झाली आहे की नाही?
हा, अशीच आहे, अशीच आहे का सेम?
मग काय गुड्डा गुड्डा
गुड्डा, गुड्डा ताई आल्यात, गुड्डा ताई.
गुडे जा, गुडे लय हसते प्रेमाने, जा
आपलं काय खाऊ
बर, गुड्डा ताईचा काल पेपर होता, मग कसा गेला?
जा. गुडे काय म्हणते बघ आपली.
कसं गेलं?
सोपा होता. घरी थांबल्यात नाही, लगेच इकडे आल्यात.
मला करमलंच नाही.
देवाला गेले किती वेळा फोन केला इशीर गेला.
देवाला गेल्या वय लय वेळा फोन केला आहे ना.
हो, 3-4 वेळा केला.
प्रत्येक देवस्थानाला एक फोन आला, गुडे कुठे आहे तुम्ही? हाय मग काय हा
हाय. नाही हो का, 5 वेळा फोन. कसं काय चालू जेवण? तर ही आहे बबली, ही राधू आणि ही शौर्य.
पण हे कोणाची कोणाची सांग की नेमकं कोणाचं आहे नेमकं काय नाही.
<laughs> ही मोठ्या मामाची इथं सांगवीच्या, आणि ही ह्या मामाची सोलापूरचं मामा है ना, <laughs>
मोठ्या मामाचं बारक्या मामा.
हे सांगितलं आहे ते सोलापूरला असतात.
पोलीस मामा. हा, सांगवीचेच आहेत पण सोलापूरला असतात है ना.
सगळे मला सोलापूरच.
सोलापूरचंच आहे.
सांगवीचं मामा आहे ते सगळे सोलापूरचे.
आहे का नाही?
हा, सोलापूरचा मामा.
हे मोठ्या मामाची दोन, त्या बारक्या मामाचे दोन, अर्ध एक
ओळखी ना
दोन नाही, एकच आहे. कुठे गेल्या मामी?
मामी
मग आम्ही गेलेला फोन घरात.
लपून गेल्यात का?
हम्म.
ते भाव करतात लावले भाव कर.
भाऊ करत.
हा, आत गेली ते.
होय.
ब्लॉक चालू केलं, पळाले आता.
मग काय ऐ ऐ पापा काय रे पापा
बर,
आणि ह्याला याला याला विचार मग, ह्याची दहावी झाली, आता काय करणार पुढचं विचार केला.
कॉपीराईट पडते. पुढचं काय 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 विचार भाऊजी आमचं,
तयारी काय?
काय किती मार्क पडली काय सांग की.
छोटे भाऊजी
छोटे भाऊजी
का अरे किती
सायन्सने ऍडमिशन घेणार आहेत.
मोठा आवाज काढ, तुझ्यापेक्षा बारीक आवाज येतोय माझा.
61% मार्क पडले ते. 61% पडलेत ना? किती? 62? हा बघ, मला 61 होती, तुला 62, एक जास्त आहे तुला, आहे का नाही?
होय.
मला एक कमी ह्याला दहावीला मार्क.
त्याला विचार काय करणार
तुम्ही कसे होता, आर्ट नाही का सायन्स का कॉमर्स?
नाही, दहावीला कुठं साईट असते तेव्हा?
दहावी नाही 11वी
होय, नसते. नाही नाही, हा हा, माझी 12वी झाली नाही का, मी माझंच विचारते, मी 12वीचा विचारते.
11वी 12वीला असते. तेव्हा आमच्या वेळेस नाही, आमच्या वेळेस सेमी मराठीत नव्हतं त्यावेळेस.
हा, मला मराठी ना,
एकच सगळं सरसकट. त्यावेळेस भेदभाव नव्हता, सगळं मराठीच होतं पहिलं.
मला 73 पडलेले 10वीला.
अरे वा, मला हुशार होती का तू.
मग काय आता लय हुशार आहे ती, 12वी लय हुशार आहे.
हा, आहे का नाही हो?
<laughs> 12 एकच काय कमी पडली तुला?
होय आहे
आज विचार की किस्सा मामाचा एक विचार
का?
कशाला किस्सा विचारते
सांग.
होय आजी, काय झालं तर?
आता कसं कसं सांगायचं?
जा
नको होय, मगाशी लय गप्पा चालू होत्या,
झाले गेलं आता काय झालं झाले गेलं गंगेला वाहिलं.
त्या दोघींच्या का कसं गप्पा चालल्या विचार.
लय लय गप्पा, रान ही हिंडून आले.
मगाशी गाणी गप्पा झाला, आता काय आहे का नाही?
आपलं आतलं सेटअप दावला का?
हा हा, दाखवलं की आता येतात येतात.
कसं केलं ते? कधी? होय.
कुठे जाऊ मामी येणार की? हो का मामी?
मग मी त्या ते काय होतंय, तिचा अवतार नसेल ठीक, त्यामुळे म्हणत असेल माझं असं भांग पाडायचं.
आहे जावा म्हणतात मामी आजारीत व.
आमचं काय नाही हाय, असं आहे आमचं.
गोडे, काल कोणता पेपर?
Engineering, engineering.
Engineering.
ती IPS होणार आहे, ती काय IAS होणार आहे.
ह्यांचं काय?
त्यांनी डॉक्टर होणार आहे.
कोणाचं?
का मॉडेल होणार आहे?
कुठले डॉक्टर व्हायचे ते?
कसलं काय ना, तर डॉक्टर होईलच ते. मी काय म्हणतो, हो, कुठल्या जनावराचा जरी डॉक्टर असला तरी डॉक्टरच म्हणते.
हा, जीवच वाजवतात ना.
हा, जीवच होतो प्राण्याचा.
आमरस.
अमृत चालू, अमृत.
आमरस तिकडं, बटाटा इकडं. जिमी, जिमी, तुला काय कमी जास्त जिमे?
ते म्हणून कूलर लावून दे मला.
कूलर लावून दे मला, झोपू दे.
कमी जास्त काय ते जाताना कोंडून गेलो.
कोंडून गेलो आम्ही जाताना.
सडस गाठते आतलं बसायला.
आतमध्ये जाऊन बसते गारव्याला.
जाऊन बसते जिमी. त्या ह्याला फटाकड्याला लई भीती जिमी घरात.
खाली वाजला की कधी वर वाजून ते वाट बघते.
घरात पळते लई.
काय म्हणता मग?
हा हा, बघू दे कशी दिसते. किती दिवस आहे आज लग्नाचं?
लग्न झाले.
लग्न झालेलं किती दिवस आहे? किती दिवस सांग.
किती दिवस?
हम्म? मला माहित नाही म्हणजे काय, महिना 2 महिने झाले काय?
चौथा दिवस आहे. नाही, चौथा दिवस आहे.
तिसरा का चौथा?
शनिवार आहे ना.
कधी झालं? बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आहे का आज?
4 दिवस झाले.
आणि उद्या रविवार, उद्या सोहळा.
सोळाव्याचा कार्यक्रम उद्या.
उद्या सोहळ्याचा कार्यक्रम.
काय काय यांची चालली तयारी आहे का नाही? बाबू, बाबू झालं नाही, तू पार्टनर सगळे उठून गेले, तू बसली जेवाय.
खाऊ दे की अहो, खाऊ दे की.
गोडी कशी असते बघ. राधू रा
राधे, राधेचं दोन शब्द गिरत.
राधू सेम.
राधू आहे जाताना गाणे म्हण.
राधेला गाणं म्हणायला लाव ना तुझ्या व्हिडिओ मध्ये राधे.
राधे म्हण ग.
मग विठ्ठलाचं गाणं म्हण. अभंग म्हण एक. राधेला येतात म्हणायला अभंग.
हा, म्हण राधे. हा, राधू म्हण.
म्हण की राधू.
कुठे गेली राधा सकाळी?
हा, म्हण नीट.
म्हण.
भारी असते, डिंपल लय भारी.
म्हणते की लय म्हणायला.
खडले पडते तिच्या गालावरती.
खड्ड. आजीबाई आल्या.
चालू आहे, चालू आहे.
उद्याची तयारी.
उद्याची तयारी चालू आहे. तर आमची चालू आहे उद्याची तयारी सोहळ्याची. हे काय इकडे तयारी वगैरे चालू आहे सगळी. राधे कुठे पाहिले? राधे, राधे गेली घरात, बाहेरला गेला घरात. चला, अशीच आमची तयारी राहणार आहे सोहळ्याची. बघूया उद्या काय काय, कोण कोण येते पाहुणे मंडळी आणि जेवणाचा काय काय लाभ आहे.
लाभ आहे.
सांगायला लागतं का म्हणजे येते सगळी, आहे का नाही? Bye bye.
Bye bye.